अ, तर मित्रांनो, नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, कोड्याच्या माळात श्रीनाथ केसरीचं भव्य दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान झालं आणि मित्रांनो, जगप्रसिद्ध हे मैदान झालं. या मैदानामध्ये मित्रांनो, जनरल गटासाठी फॉर्च्युनर गाडीचं बक्षीस होतं आणि त्याच फॉर्च्युनर गाडीचे मानकरी अ, बाळूदादा हजारे यांचा श बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि त्याचबरोबर ती जोडीला बैल होता राजदादा पाटील भिलवडीकर यांचा ब्रेकफेल बैजा, गाडीवान होते रावदादा. तर आज आपण बैजाबद्दल अ, एक छोटीशी बाईट घेण्यासाठी आज आपण हाय आलेलो आहे आणि आपल्यासोबत दादा आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल दादा कालच्या विजयाबद्दल?
कालचं मैदान अति चांगल्या पद्धतीनं पार पडलं, त्याबद्दल मी पहिला चंद्रा दादांचं मनापासून आभार मानतो.
हं.
कारण चंद्रा दादांनी एवढं मोठं मैदान भरवलं म्हणताना आज आमच्या बैलाचं नाव अख्ख्या कर्नाटक महाराष्ट्रामध्ये झालं, त्याला कारणीभूत चंद्रहार दादा आहेत.
होय. बरोबर.
आणि असं एवढं मोठं मैदान भरवण्याचं धाडस हे कोणीही करू शकत नाही, त्याला डबल काळजाचा माणूस पाहिजे आणि ते म्हणजे चंद्रा दादांना आहे.
हां.
त्यामुळं दादांनी एवढं धाडस करून ह्या शेतकऱ्यासाठी किंवा ह्या बैलांना न्याय मिळाला पाहिजे, ह्या बैलांचं नाव पुढं गेलं पाहिजे, ह्या शर्तीला सोन्याचा दिवस यायला पाहिजेत, हे दादांनी डोक्यात घेऊन जे हे मैदान भरवलं त्याबद्दल मी दादांचं मनापासून आभार मानतो.
हां. बरोबर. दादा, पहिला दादानी मैदान भरवलं ते ट्रॅक्टरचं, त्याला पण बैजाचं नंबर झाला, त्यानंतरनं थार झाली आणि आज फॉर्च्युनर हॅट्रिक झाली बैलाची, त्याबद्दल काय सांगाल?
हो. होय, होय. होय. होय होय हॅट्रिक हॅट्रिक नाही, त्यामुळं तर आज आम्ही एवढं खुश आहे. आम्हीच नव्ह तर या बैलावर प्रेम करणारे लाखो लोक आहेत.
हां. होय.
या बैलाचे प्रेमी इतके इतके आमच्यापेक्षा त्यांनी जास्त रिस्क घेतलं होतं, जास्त टेन्शन घेतलं होतं.
बरोबर.
काही जणांनी चप्पल घालायचं सोडलं, काही जणांनी उपवास केला, काही जणांनी देवांना अभिषेक केला, काही जणांनी देवांना म्हणजे काय पाहिजे ते मागून घेतले का हे बैल एक व्हायला पाहिजे.
होय. होय होय. बरोबर.
आणि त्या सगळ्यांची मागणं देवानं ऐकलं आणि या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज या बैलांना नंबर केला.
होय.
त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.
बरोबर. अ, दादा, तरी बैजाची तयारी केव्हापासून चालू होती ह्या मैदानाची?
तयारी दादानी जेव्हा जाहिरात टाकली तेव्हापासून आम्ही सगळं काम बंद केलं होतं आणि मग हे बैल काय असेल त्या बैलाच्या पाठीमागं लागून त्याची फुल तयारी घेऊन आम्ही मैदानमध्ये उतरलो होतो आणि ते जे कष्ट घेतलं होतं आम्ही त्या कष्टाचं फळ आम्हाला मिळालं.
हां. हां. बरोबर. हां. बरं. अ, दादा, मैदानच्या आधी अ, मैदानच्या आधीचं एक महिन्याचं वातावरण अ, म्हणजे बैजाचं डेलीचं दिनचर्या कशी होती?
नाही, आम्हाला गॅरंटी होती.
हां.
कोण काही आता काय अगोदर ॲडव्हान्समध्ये सांगत होते आम्ही बक्षीस नेणार, आम्ही हे करणार, पण आम्ही कोणाला बोलून अगोदर बोलणारी माणसं नाही, आम्ही करून दावायचं काय असेल.
बरोबर. बरं.
त्यामुळं आम्हाला आमच्या बैलावर परिपूर्ण विश्वास होता.
होय.
आणि मेन म्हणजे चंद्रहार दादांचं मैदान म्हणजे चांगल्या पद्धतीने होणार, कारण त्यांची जी कमिटी आहे चंद्रहार दादांची ती अति स्ट्रॉंग आहे, आम्हाला माहीत होतं.
हां. होय.
चांगले कार्यकर्ते त्यांच्यासोबत, त्यामुळे मैदान चांगल्या पद्धतीने पार पडलं की आमची गाडी नंबर होणार हे आम्हाला आमच्या बैलावर परिपूर्ण विश्वास होता.
त्यामुळे काय आम्हाला लय अडचण नव्हती. पण आम्ही सांगितलं होतं आधी कुणाला बोलायचं नाही, करून दाखवायचं, त्यावेळी सगळ्यांनाच समजणार.
बरोबर. आता ज्यावेळी अ, गाड्या सुटल्या, आपण सगळेजण स्क्रीनवरती बघत होतो, ते पण दादानी सोय केली होती, बरोबर.
हम्म. होय होय.
ज्यावेळी गाडी गाड्या सुटल्या, गाड्या गाडी कलर घेऊन फायनलला रेगल आली, त्यावेळी हेलिकॉप्टर बै बैजान आणि ब्रेकफेल बैजान, ज्यावेळी रेक फायनलची शिवली एक नंबर, त्यावेळी तुम्ही पण बघितलं, त्यावेळी मनात काय चालू होतं तुमच्या?
हम्म. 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 नाही, मनात हेच होतं की गाडी पहिला दोनला पळा लागली, एकला पळून दोनला लागली होती.
हो
पण बैलांच्यावरती विश्वास होता की गाडीवान एकदा गाडी काढली की, आणि गाडीवानला पण विश्वास होता आमच्या की एकदा काढली गाडी एकला जाते, त्यामुळे त्यानं मागं धरून आणली.
हो
एक होणार हे आम्हाला पण परिपूर्ण माहिती होतं, कारण बैलांची तेवढी आम्ही तयारीच केली होती आणि बैलावर आमचा तेवढा विश्वास आहे की जेवढी मोठी मैदान आहेत त्यावेळा त्यानं कधी आम्हाला नाराज केला नाही, त्यावेळा गाडी नंबर होणार ही आम्हाला खात्री होती त्या गोष्टी.
होय. बरोबर. आता तुम्ही म्हणता मोठी मैदानं बरीच केलं, तरी साधारणतः बैलाची मैदानं गुलालाची मैदान किती झाले?
नाही, आम्ही काय असं मापून ठेवत नाही मैदान, ते लिहून ठेवायचं, ते आकडा सांगायचा, ते जोपर्यंत पळतोय तोपर्यंत तो नंबर करतोय आम्हाला गॅरंटी आहे, ह्या ह्याच्यावरच आम्ही राहणार.
हां. तरी पण दादा एक जर बघायला गेलं तर मोठी मैदान बैलाची साधारणतः ठोकळ बघण्याजोगी किती झाली
हम्म. मोठी मैदानं तसे मग बघायला गेले तर शंभरच्या पुढे झाले मोठी.
मोठी मैदान?
हो हो.
म्हणजे
आणि मेन म्हणजे ह्या तीन वर्षात कोणतंही मोठं मैदान बैलांना सोडलं नाही, एकही सोडलं नाही.
हां होय.
बरं लाखाचं सव्वा लाखाचं असेल, लाखाच्या तिथे एखाद्या वेळी कॅन्सल झाली असेल, दोन झाले, पण मोठं मैदान एक एकसंब सोडलं तर कुठेही गाडी एकच झाली, सगळी दोन झाली
हां. एकसंबा पण दादा तुम्ही लिस्टमध्ये धरलं पाहिजे मैदान, कारण की त्या मैदानाला पण त्याच्या चाहत्यांचं त्यानं,
नाही. ते तर नाही, त्या दिवशी तर त्याचं कष्ट बघितलं तर ते लय विचित्र काम. गाडी तेवढी आज जाऊन परत येऊन दोन होत्या, हे कुणीही आतापर्यंत कुठल्या बैलानं केलं नाही, ते त्यानं करून दावलेलं आहे.
कारण की चाक निघणं आणि ती गाडी एवढी साडेपाच किलोमीटर ओढत आणणं सोपी गोष्ट नाही.
होय होय होय. एवढ्या सगळ्या संघर्षातनं येऊन नंबर केला त्याने.
बरं, आणि त्याच्या वाट्याला संघर्ष पण ते आलता लय मोठा.
होय.
बरं. दादा आता आपण अं, बऱ्याचशा गोष्टी याच्या विजयाबद्दल बोलल्या.
हम्म.
काही गोष्टींचा एक मोठा प्रश्न आहे की त्याच्या चाहत्यांच्यात आणि बाकी इतर गोष्टी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता शर्यत क्षेत्रात असा एकमेव बैल आहे आत्तापर्यंत झाला येऊ आणि इथून पुढे होईल याचे नाही होईल नाही होईल याची काय गॅरंटी.
हम्म. बरोबर बरोबर.
एकमेव असा बैल आहे की ज्याचे चाहते कमी परंतु विरोधक जास्त आहेत, त्याबद्दल काय सांगाल की कशामुळे?
हम्म. होय होय. नाही. आम्हाला काय म्हणायचं आहे, विरोधकांचा तर आम्ही विचारच करत नाही आणि विरोधकांचा आम्हाला काही फरक पण पडत नाही. आमच्यासोबत जे आहे ते कट्टर आहेत, जेवढे आहे ते कट्टरच आहे आमच्या संघ, त्यामुळं ही सगळ्यांचा आमचा बैल असं आम्ही समजतोय.
हां बरं
आणि त्यांनी पण समजते ते आमचे जे फॅन्स आहेत, आमच्या संघ जे पोरं आहेत ते त्यांचा बैल आहे असं समजत. की आमचा जो ग्रुप आहे देवाच्या आशीर्वादाने ही एवढाच आमच्या संग राहिला तर आम्हाला काही अडचण नाही. हाही आम्ही एवढं सगळ्यांना भारी आहे.
होय.
त्यामुळे काय विरोध असल्याला चांगला असतो, विरोध असल्याशिवाय पण प्रगती होत नसत्या. त्यामुळे विरोधकांच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. जे आमचे फॅन्स आहेत, जे आमच्यावरती प्रेम करणार आहेत, ते कायम आमच्या संग असंच तुम्ही सोबत राहा. तुमच्यासाठी हे बैल पळणारच आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानंच आत्तापर्यंत आपण प्रत्येक जागी गुलाल घेत आलोय. हे सगळ्यांचं मी आभार मानतो.
हो दादा, ह्यो जो बैलाला विरोध होतोय एखाद्या तुम्हाला होतोय, बरोबर, ह्यो विरोध काहीतरी शिकवतोय का तुम्हाला?
हम्म. हम्म. मग शिकवणार की, विरोध असल्याशिवाय प्रगतीच होत नसत्या.
काय शिकवतोय? बरं, बरोबर आहे,
बरोबर आहे ना? आज कोणतर पुढं कॉम्पिटिशनला पाहिजेच आपल्या, त्याशिवाय आपण पण त्या तयारीने उतरत नाही आणि आपली ताकद काय आहे तोपर्यंत कळत पण नसत्या.
बरोबर बरोबर.
आणि ते आता ह्या बैलाकडनं आपल्याला कळल्या पण, सगळ्यांनाच कळल्या, विरोधकांना पण कळली की आज काय आहे काय नाही ते.
होय, कळली. बरोबर बरोबर.
आणि काही लोकांचं म्हणणं असं आहे की म्हणजे दादांच्याबद्दल एवढं मोठं मैदान भरून कोणतर किरकोळ असते ती, त्यांनी काय तर आपलं उगं काय तर हे टाकायचं ते टाकायचं, एक दहा हजारचं मैदान त्यांनी करून दावावं आणि मग कोणी ते बोलायचं असेल तर त्या गोष्टीवर बोलावं.
हम्म.
आज कमीत कमी नऊ दहा लाख पब्लिक होतं कालचं.
होय होय, बरोबर.
एवढ्या पब्लिकामधून ही सगळी मैदान पार पाडायचं ही कोणाचंही काम नाही, हे फक्त चंद्रहार दादाच करू शकते.
होय
आणि एक बैलगाडी शर्तीला एक देव माणूस म्हणून आम्हाला भेटलेला आहे.
होय होय, ही गोष्ट मात्र खरी आहे.
हां, त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांनी पण आणि या बैलप्रेमीने पण बैल मालकांनी पण कायम त्यांच्यासोबत राहावं, कारण असा माणूस मिळायला आमचं भाग्य आहे, लय मोठं भाग्य आहे म्हणून आम्हाला हे माणूस मिळालेला आहे.
होय
नाहीतर आम्हाला एक लाखाचं मैदान म्हणजे लय मोठं वाटत होतं.
होय.
आज लाखापासून फॉर्च्युनर डायरेक्ट त्यांनी नेली तीन वर्षात.
बरोबर.
फॉर्च्युनर हे आमच्या स्वप्नातसुद्धा आम्ही बघितलं नव्हतं, एवढं मोठं मैदानात आम्ही भाग घेऊन आमची गाडी पळली. हे फक्त एकमेव कारण म्हणजे चंद्रहार दादा आहे.
बरोबर.
त्यामुळं आम्ही तर त्यांना कधी विसरणार नाही. आमचा सगळा ग्रुप जे बैजा प्रेमी आहेत ते सर्व आम्ही दादांच्या पाठीमागं आहे.
होय. बरोबर बरोबर
आणि बाकीने बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा, आता आम्ही काय माझी गाडी नंबर झाल्या म्हणून सांगत नाही, आज शेतकऱ्यांच्या मागं कोण आहे, कुठला नेता आतापर्यंत थांबला सांगा.
बरोबर बरोबर.
हे शेतकऱ्यांचा आनंद काय केल्यानंतर आनंद शेतकरी आनंदित होतोय हे त्यांनी बघून ही शर्यत भरवली.
होय होय.
त्यामुळं दादांचं मी मनापासून सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं पण या बैलगाडी शर्यतीच्या वतीनं पण मनापासून आभार मानतो.
होय. <clears throat> आणि एक दादा बैजाबद्दल एक खास प्रश्न आहे. बैजा एवढा नामांकित बैल आहे, बैजा वेगाचा बैल आहे, एकदम शानपणानं पळणारा बैल आहे, बरोबर.
हम्म. होय
तशी शानपणानं इतर बैल पळतात तशी बै बैजा पण पळतो.
होय
तरी देखील दादा बैजाला प्रत्येक वेळेला एक टॉपचं म्हणजे चांगलं पहिरं तुम्ही काय घालताय?
हम्म.
म्हणजे खालच्या गाडीला वर म्हणजे बैजासोबत पळायची बऱ्याच लोकांची इच्छा आहे, आज नामांकित बैल आहे, त्यांना कुठेतरी संधी मिळत नाही, कायम वरचंच पहिरं का?
होय हां. नाही मिळाल्याच की, दिल्याच की.
बरं.
आता प्रत्येक वेळेला आम्ही बैल पहिल्या वेळेला तो काळा झुपला सुंदर्या, सलगर काळा सुंदर्या.
होय, सुंदर्या. होय
करंजे शेटचा.
करंजे शेट त्यांचा.
ते झाल्यानंतर दुसऱ्या मैदानाला बोंद्रे सरकारांचा बुलेट झुपला.
बरं.
ह्या वेळेला आपले पाटील डेरीवाल्यांचा ब्रेक फेल बैजा झुपला, राजदादांचा.
रा- ब्रेक. बरोबर.
असं प्रत्येक वेळा आम्ही चान्स देतच आलो.
नाही, तरी देखील दादा कसं होतं आहे की ब गटाची पण जनरलला येण्याची कॅपे म्हणजे कॅपॅसिटी असणारी बैल आहे.
नाही झुपायच की आता असं मोठ्या मैदानाला एवढं रिस्क घेणं चुकीचं असते.
बरं.
आता इथून पुढं आहे की असल्या मैदानाला झुपायचं. बऱ्यापैकी आम्ही बैल देत आलोच आणि काही लोकांचं राहिलं असेल तर पण आम्ही देणार आहे म्हणून सांगितले आणि ते देणार पण आम्ही.
बरं. बरं.
आता काय आमची राऊंडातली इच्छा पूर्ण झाली तुम्हाला सांगायचं, काय ठेवलेलं नाही त्यांना आमचं, जे करायचं होतं ते सगळं केलेलं आहे.
बरोबर.
इथून पुढं तो पळला तर पण आम्हाला तेवढंच आहे आणि हाय असा बसून आमच्या तिथं खाल्ला तरी पण आम्हाला समाधान आहे. त्यामुळे इथून पुढं काय कोणाला नाराज करायचं नाही. कोणाला एखाद्या पाय असलं तरी एखादी फाटी पळ, आम्ही बैल पण आती इथून पुढं लय पळवणार पण नाही.
बरं.
ज्यावेळा बैल फुल कंडिशन वाटतोय त्यावेळेला तेवढं पळवणे, नाही तर निवांत आमच्या समोर त्यांना राहावं हीच आता आमची अपेक्षा आहे, बाकी काय
हो. तरी आता बैजानं तुम्ही भरपूर मिळवून दिले म्हणताय, तरी बैजाची संपत्ती, वैयक्तिक बैजाची संपत्ती किती असेल दादा?
नाही. त्याची संपत्ती काय आता त्यानंच कमवून दिला आहे, आता त्याचं काय आपण मापं काढणं चुकीचं आहे आणि अजून पण तो काय काय करणार आहे हे पण आम्हाला अंदाज नाही, त्यामुळे ते काय बोलायला नको त्या विषयाबद्दल.
हो. बरोबर. ठीक आहे. अं, दादा बैजासोबत कधी एकांतात बोललाय?
नाही बोलायच काय आता आम्ही टेन्शन घेतलेल्या गोष्टी त्यानं पारच पडल्या आत्तापर्यंत, त्यामुळे ते आमची गोष्ट सगळे आजपर्यंत ऐकत आलेलं आहे, आत्तापर्यंत ऐकत आलेलं आहे, इथून पुढे पण ऐकणारी आम्हाला गॅरंटी.
आणि दादा बैजाच्या चाहत्यांना काय सांगा या व्हिडिओच्या माध्यमातून?
चाहत्यांना हेच सांगायचं आहे, आज तुमच्यासाठी बैजान पडलेला आहे, तुमच्या सगळ्यांची मान त्यानं वर करून ठेवलेली आहे. सगळ्यांना कोणालाही न नाराज करता त्यानं काल तुमच्यासाठी सगळ्यासाठी पळले, माझ्यासाठी पळले, हेच तुमचा आशीर्वाद कायम त्याच्या पाठीमागे राहू दे.
बरोबर. बरोबर.
असं तुमचं सगळ्यांचं सहकार्य आमच्यासोबत असू दे, आपण कधीही मागे सरणार
बरोबर. बरं. अं, दादा आज शर्यत क्षेत्रात काहीतरी चुकीचं घडतंय असं तुम्हाला दिसतंय का?
नाही. काय चुकीचं काय म्हणजे असं?
आता एक मोठं मैदान, जर मोठं मैदान आता हे कालचं सोडा, ह्याच्या आधीच्या मैदानात तर जेव्हापासून बैजा पोहतोय, जेव्हापासून तुम्ही जेव्हा तुम्ही आला त्यावेळी जसं शर्यत क्षेत्र होतं तसंच आत्ता आहे का?
हम्म. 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 हम्म.
ह्याच्यात कुठला काय बदल झाला आहे काय दिसतंय?
नाही काय नाही बदल आहे की काय गोष्टी ठराविक होत असल्याकडे लय लक्ष द्यायचं नसते. आपण आपण आपल्या सरळ वाटेने चालायचं.
हं.
काय कोणी एखाद्या मैदानाला कुठं काय होत असते करत असते, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं तर माणूस मग पुढे जात नसतो.
बरोबर.
त्यामुळं आपलं काम काय आहे, आपला बैल पळतोय, आपल्या बैलावर विश्वास ठेवणे आणि सरळ मार्गातनं राऊंड करणे बस.
बरोबर. अं, याचबरोबर ते दादा एक शेवटचा प्रश्न घेऊया आपण. दादा पुढचं आता बैजाचं नियोजन कसं असणार आहे?
काय नाही आता नियोजन काय नाही, आता आता निवांत आहे.
हां.
आता आम्ही एकदम फ्री करून टाकलं त्यांना आम्हाला.
हां.
एवढं टेन्शन घेतलं होतं आम्ही ह्या मोठ्या मैदानचंच, कारण त्याचं तिसरं वर्ष होतं आणि हे प परत मैदान नाही.
बरोबर.
त्यामुळं ह्या मैदानाला नंबर होणं लय गरजेचं होतं, ती त्याने केले.
बरं.
त्यामुळे इथून पुढची त्याची आम्ही अपेक्षा लय काही करत नाही, आता निवांत राहणार.
बरं. चालते दादा, तुम्हाला, तुमच्या संपूर्ण टीमला आणि ह्या महादेवाच्या नंदीला, तुमच्या सगळ्या नंदींना आपल्या चॅनलकडनं, शर्यत क्षेत्राकडनं खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
ठीक आहे, नमस्ते.
मित्रांनो, ही मुलाखत इथेच थांबूया आणि दादानी ज्या ज्या गोष्टी बोलल्या त्या एकदम बरोबर बोललेल्या आहेत. त्याबद्दल मित्रांनो तुमचं काय मत आहे? आपला कमेंट बॉक्स उघडा आहे, तिथे दाबून कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.